नमस्कार मित्रांनो, shiv marathi या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सिंधू आता मधूला घराबाहेर काढत असते. तेवढ्यातच लगेच तिथे राघव येतो आणि सिंधूला थांबवतो. घरातले सर्वच आश्चर्याने आता राघवकडे पाहत असतात, कारण राघव बरोबर टाईमवरती आलेला असतो. पण मात्र हा राघव आणि सिंधू यांच्या दोघींचाच प्लॅनचा एक भाग असतो. मधू आता राघवला म्हणते, राघव thank you so much, बरं झालं तू आला. बघ ना, ही मुलगी मला घराबाहेर काढतीये आणि मला म्हणतीये की माझा या घराशी काहीच संबंध नाहीये. राघव आता लगेच सिंधूवरती ओरडत म्हणतो, काय चाललंय तुझं हे नेमकं? मधू ही माझी मैत्रीण आहे, त्यामुळे तिला हवे तितके दिवस ती या घरामध्ये राहू शकते. मुळात हे घर माझं आहे, माझ्या मैत्रिणीला घराबाहेर काढण्याचा अधिकार तुला दिलाच कोणी? या घरामध्ये कोण राहणार कोण राहणार नाही हे फक्त मी डिसाईड करणार. मधू कुठेच जाणार नाही आणि मेन म्हणजे तुला हा डिसिजन घेण्याचा अधिकार कोणी दिला? याच्यावरती सिंधू आता लगेच कृष्णाच्या भाषेमध्ये बोलत म्हणू लागते, तुम्हीच तर दिला पतिदेव. आता आपण तुमची ऑफिशियल वाईफ आहे ना, आपलं लग्न झालंय तुमच्याशी आणि हे घर आपलं सुद्धा आहे, म्हणून हा अधिकार तुम्ही दिला. त्याच्यानंतर सिंधू आता लगेच मधूकडे पाहत म्हणते, पतिदेव तुम्हाला माहिती नाही या गोऱ्या चेहऱ्यामागे काय काय काळे विचार सुरू असतात. आता घरामध्ये ते दूरदृष्टीवाले बाबा आले होते आणि त्यांनी सांगितलं की या घरामध्ये काळी शक्ती आहे, जोपर्यंत ही सुंदरी या घरामध्ये आहे ना तोपर्यंत घरामध्ये संकट येतच राहणार आणि जर ही तर राहिली ना तर ते ट्रेबल्स वाढत जाणार. तर मग आता राघव लगेच ओरडत म्हणू लागतो, काय चाललंय नेमकं हे? मी बजावलं होतं ना की या घरामध्ये कुठलाही बाबा येणार नाही, मग त्या बाबाला या घरामध्ये एंट्री दिली तरी कोणी? राघव लगेच आता काकू आणि राजश्री यांच्या दोघींकडेही पाहायला लागतो. राघव आता लगेच सिंधूवरती ओरडत म्हणू लागतो, आणि तुला काय माहिती ग मधूने या घरासाठी काय काय केलंय? तिने या घरासाठी जे काय केलंय ना ते कोणीच नाही करू शकत. आणि मुळात म्हणायचं म्हणजे मधू कोणाशी ना असं वागूच नाही शकत. स्वतःच्या सुखाचा विचार न करता नेहमी तिने या घरातल्याच्या सुखाचा विचार केलाय आणि त्याला मी फक्त एकटाच नाही तर हे सगळेजण साक्षी आहेत. काकू सुद्धा आता म्हणू लागते की राघव एकदम बरोबर बोलतोय. ऋतुजा लगेच आता सिंधूला म्हणते, हो राघव बरोबर बोलला, पण मात्र आपल्या घरामध्ये जी कोणाची काही सावली असेल ना तर ती तुझी आहे. राजश्री सुद्धा म्हणत असते, राघव तुझं बरोबर आहे, मला सुद्धा असंच वाटतं की सावी लवकरात लवकर बरी व्हावी, पण मात्र त्यामुळे राणीला त्रास होणार असेल ना तर ते मला नाही चालणार, कारण राणी सावीची खूप काळजी घेते. इकडे घरातल्यांचं ते सगळं बोलणं पाहता मधूला तर खूपच हसू येत असतं. इकडे काकूचा, राजश्रीचा व घरातल्यांचा त्या बाबावरती विश्वास नाही राहत आणि काकू म्हणते उलट तो बाबाच खोटं बोलत होता. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधू आता लगेच हसत हसत सिंधूकडे पाहत असते. मग मधू आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, राघव आता माझी बाजू घेऊन भांडतोय, याचा अर्थ असा होतो की राघवला खरंच माझी काळजी आहे. मधूचा तर आता राघववरती पूर्णपणे विश्वास बसलेला असतो आणि हाच तर राघव आणि सिंधू यांच्या दोघांचाही प्लॅन असतो की मधूला राघववरती विश्वास बसावा. राघव आता सिंधूला स्पष्टपणे सांगून टाकतो, हे बघ, मी तुला शेवटचं सांगतोय, इथनं पुढे मधूच्या किंवा घरच्यांच्या कोणाच्याही वाट्याला जायचं नाही, त्यांच्यापासनं कायम लांब राहायचं. राघव आता मधूला घरामध्ये यायला लावत असतो. मधू आता घरामध्ये येऊ लागते तर ती सिंधूच्या जवळ येऊन थांबते आणि हसत हसत सिंधूला म्हणते, बघ ना, राघवचा सुद्धा तुझ्यावरती विश्वास नाहीये आणि मी सांगितलं होतं ना तुला, तू मला या घराबाहेर काढूच नाही शकत. मधू आता ऐटीतच आणि तोऱ्यातच घरामध्ये येते. त्याच्यानंतर सगळे तिकडं निघून गेल्यानंतर राघव आणि सिंधूच तिथे राहतात. तर राघव आणि सिंधूचा हा एक प्लॅन असतो आणि ते दोघी आता एकमेकांकडे पाहून लगेच हसायला लागतात. त्याच्यानंतर त्यांना लगेच घडलेला प्रकार आठवू लागतो. राघव आणि सिंधूचा हा प्लॅन असतो म्हणून राघव आता सिंधूला प्लॅन सांगू लागतो. माझं असं म्हणणं आहे की मी गेटअप चेंज करून ना बाबा म्हणून येतो. तसं केल्याने घरच्यांचा माझ्या बोलण्यावरती विश्वास बसेल, दादर मी त्यांना पटवून देईल. सिंधू म्हणते, एकदम बरोबर, तसं झालं ना तर बरंच होईल. त्यानंतर मग मी मधुताईंना घराबाहेर काढेल आणि मी त्यांना घराबाहेर काढलं की तुम्ही त्यांची बाजू घ्या, म्हणजेच की त्यांचा तुमच्यावरती विश्वास बसेल. सिंधू आता म्हणू लागते की त्यांचा तुमच्यावरती विश्वास बसण्यासाठी ही पहिली पायरी ठरेल. राघव म्हणतो, आणि मी तिच्या बाजूने आहे अशी जर तिची खात्री झाली ना की आपलं काम अजूनच सोपं होईल, ती मला सगळं काही खरं सांगेल. आणि असाच राघव आणि सिंधू यांच्या दोघांचाही प्लॅन होतो आणि आता त्यांच्या दोघांचाही प्लॅन आता सक्सेसफुली वर्क झालेला असतो, त्याच्यामुळे ते दोघेही खूप खुश असतात. इकडे राघव आता तिकडे निघून जातो. मग त्याच्यानंतर सिंधू आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, प्लॅन सक्सेसफुल झाला मधू, राघव तुझ्या बाजूने हे पटवून देण्यासाठीच आम्ही केलं होतं. इकडे घरामध्ये मधू आता ती खूप इमोशनल झाली आहे, तिला खूप त्रास झालाय, हे असं नाटक करत असते. त्याच्यानंतर सिंधूसुद्धा तिथे येते. मधू आता लगेच सिंधूकडे येते आणि तिला म्हणते, मला माहिती आहे की तुला मी आवडत नाही आणि म्हणूनच तुला मला घराबाहेर काढायचंय. मधू आता खूपच रडण्याचं नाटक करत असते आणि नाटक करत करत सिंधूला म्हणते, ठीक आहे मी जाते घराबाहेर, पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मला देशील का? मी तुझं नेमकं काय बिघडवलंय, तू का माझा रागराग करतेस? राघव आता लगेच इकडे स्वतःशी विचार करत म्हणतो, ही मधू ना महाधूर्त आहे, ही मुद्दाम कृष्णाला दोषी ठरवण्यासाठी आता सगळ्यांसमोर हे असं नाटक करतीये. इकडे मधू आता कृष्णाला म्हणजेच की सिंधूला म्हणत असते, म्हणजेच की तुला सिंधूची जशी अवस्था केली आहे तशी माझी करायची आहे का? तुला माझा जीव घ्यायचा आहे ना तर मग घे, मला मारून टाक. आणि मधू लगेच आता सिंधूचा हात घेते आणि गळा दाबण्याचा प्रयत्न करत असते. तर मग सगळेच आता मधूला सावरतात. काकू लगेच आता म्हणू लागते, ही घरात राहणार की नाही हे ठरवण्याचा अधिकार माझा आहे, हिचा नाही, त्याच्यामुळे तू शांत हो. राजश्री आता सिंधूला म्हणते, हे बघ मी तुला शेवटचं सांगते, जर तुझ्यामुळे यापुढे जर राणीला त्रास झाला ना तर गाठ माझ्याशी आहे. तर मग आता सिंधू लगेच कृष्णाच्या भाषेमध्ये बोलू लागते की हे मदर्स, तू हिला ना असं साधासुद्धा नको समजू, ही किती ड्रामेबाज आहे ना हे आपल्याला परफेक्ट माहिती आहे. तर मग मधू तिचा आणखी ड्रामा वाढवते आणि राघवला म्हणते की राघव, मला माहिती आहे की माझा या घराशी काहीही संबंध नाही आहे, पण तूच ही गोष्ट म्हणाला होतास ना की मी तुमची फॅमिली मेंबर आहे आणि हे घर माझं सुद्धा आहे, पण मग ही मुलगी मला घराबाहेर काढते, तू याबद्दल तिला काहीही नाही बोलणार का? राघव, जर तू मला खरंच तुझी चांगली मैत्रीण मानत असशील ना तर तू या मुलीला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढशील. मधूचंही बोलणं पाहता राघव शांत राहतो. तर मधू लगेच आता राघववरती ओरडत म्हणते, राघव, मी तुझ्याशी बोलते आणि तू याबद्दल काहीही नाही बोलणार का? ही माझ्याशी नेमकं कशी वागली हे तू विसरलास का? आणि तुला या गुन्हेगार मुलीला आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. सिंधू लगेच आता मधूवरती ओरडत म्हणते, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्या हजबंडनं ना ठेवला तुला घरात, तो तुझ्याशी वागला चांगला, त्याचं तुला काय करायचं? वाईट नजर ठेवली तू त्याच्यावर आणि तुझा खरा फेस काय ना हे आपल्याला व्यवस्थित माहिती आहे. तर मग सिंधूचं हे बोलणं पाहता मधू लगेच तिला आता बोट दाखवते. तर मग सिंधू लगेच रागातच तिचं बोट पकडते आणि तिला म्हणत असते, हे बघ, तू आपल्याला बोट दाखवणार आणि आपण तुला घाबरणार असं तुला वाटतंय का? हे बघ, तुझं बोट नाही तोडून हातात दिलं ना तर कृष्णा नाव लावणार नाही. हे बघ, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, या कृष्णाचा कारभार नाही ढिला आणि आपल्यावरती जो लढणार त्याच्यावर करणार हल्ला. तुला आपण ना नेमकं काय चीज आहे माहीतच नाहीये, तुला आपण ना आता सुपासारखं सरळ करतो. राघव आता त्यांच्या दोघांच्याही जवळ येतो, मग तुला बाजूला घेतो आणि लगेच सिंधूवरती ओरडत म्हणतो की सोड तिला. हे बघ, मी तुला आधीच वॉर्न केलं होतं की माझ्या घरच्यांना तू त्रास नाही द्यायचा म्हणून. मधू बरोबर बोलतीये, तुझ्यासारख्या गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे. राघव आता लगेच सिंधूचा हात पकडतो आणि रागारागामध्ये तिला रूममध्ये घेऊन येतो. इकडे घरच्यांना असं वाटतं की राघव रागाच्या भरामध्ये आता काहीही करेल, त्याच्यामुळे इकडे घरचे सगळेच आता राघवला सावरण्यासाठी येतात. राघवने आता रूमचा दरवाजा बंद करून घेतलेला असतो. ते सगळेच दार वाजवत असतात आणि राघवला म्हणत असतात, राघव हे बघ दार उघड, काहीही डोक्यामध्ये राग घालून काहीही करून बसशील. इकडे दुसरीकडे राघव आता ओरडत म्हणत असतो, हे बघ हे घर माझं आहे आणि इथे फक्त माझा अधिकार आहे, त्याच्यामुळे तू इथे माझ्या माणसांना त्रास नाही देऊ शकत. इकडे सिंधू मात्र शांतपणे फक्त बेडवरती बसून राहिलेली असते. राजश्री आता इकडे काकूला म्हणते की तुम्ही तरी राघवची समजूत काढा ना. याच्यावरती काकू म्हणते की राघवची काय समजूत काढायची आहे, समजूतदार येतो, ती कृष्णा आहे ना तीच फक्त जरा जास्त आगाऊ झाली आहे, तिला आपण व्यसन घालायला हवी. आणि इकडे काकू सुद्धा दार वाजवत असते. त्याच्यानंतर राघव आता सिंधूला म्हणतो की मधुशी असं वागायची हिंमतच कशी झाली तुझी, ती माझी मैत्रीण आहे आणि मला हे एक्सेप्टेबल नाहीये, परत तिच्या वाट्याला अजिबात नाही जायचं. इकडे मधुच्या मनामध्ये तर लड्डूच फुटत असतात आणि राघवच्या बोलण्यावरती ती हसत असते. आता सिंधू सुद्धा कृष्णाच्या भाषेमध्ये ओरडत म्हणते, हे बघ ए लंबू, तुला काय करायचं ना ते कळत नाही, त्या सुंदरीने ना तुझ्या डोळ्यावरती पट्टी बांधली आहे. हे बघ तुला एक गोष्ट सांगतो, तिचे खाणे के दात अलग आहे आणि दाखवणे के दात अलग आहे. राघव आणि सिंधू दोघे आता खूप मोठ्या मोठ्याने भांडणाचं नाटक करत असतात. राघव आता म्हणतो, हे बघ तू मला हे सांगण्याची गरज नाहीये. याच्यावरती आता कृष्ण म्हणते की सांगण्याची गरज आहे लंबू, अरे ती सुंदरी आहे ना, ती फ्रेंडशिप ब्रेंडशिप करते ना ते सगळा खोटा आहे. नाही तिने जर एक दिवस तुला दगा नाही दिला ना तर कृष्णा लावून लावणार नाही आपण. राघव आता इकडे सिंधूला म्हणत असतो, हे बघ ही मधू माझी चांगली मैत्रीण आहे, त्याच्यामुळे मधू कशी आहे काय आहे ते चांगलंच मला माहिती आहे, मधूबद्दल मला काहीही वाईट साईड सांगायचं नाही. इकडे राघवचं असं मधूबद्दलचं बोलणं पाहता सिंधू आता लगेच त्याला चिडवत असते आणि गुदगुद्या करत असते. सिंधू आता म्हणत असते, आपण तुला काहीही नाही सांगणार, स्वतःच्या तोंडावरती तू स्वतः चपटशील ना तेव्हा तुला कळेल. आणि राघव आणि सिंधू दोघेही जोरदार भांडण्याचं नाटक करत असतात आणि इकडे दाराशी उभं राहत सगळे घरचे त्यांचं ते बोलणं ऐकत असतात. इकडे बाहेर ऋतुजा म्हणते की राघव उगाच चिडचिड करतोय असं नाही वाटत आहे का? याच्यावरती मधू लगेच म्हणते, त्याच्यासाठी सुद्धा ती कृष्णाच रिस्पॉन्सिबल आहे. मधू इकडे खुश होत लगेच आता स्वतःशीच विचार करत म्हणते, जसं मला वाटतंय तसंच अगदी राघव रिॲक्ट होतोय. राघव आता इकडे सिंधूला म्हणत असतो, चुकलं माझं, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, घरातले जसे बोलतात ना तशी तू क्रिमिनल आहेस. सिंधू म्हणत असते, अरे लंबू, तुझ्या घरातले ना पाणी कम चाय आहे, एक जण जर बोलला ना तर सगळे तेच तेच बोलतात. राघव आता असं दाखवत असतो की जणू काय त्याने तिच्यावरती हात उगारला. याच्यावरती सिंधू म्हणते, हे बघ लंबू, आपल्यावरती हात नको उगारू, आपण पोलीस स्टेशनला जाऊ हा. इकडे घरच्यांना सुद्धा असंच वाटलेलं असतं की राघवने आता सिंधूवरती म्हणजेच की कृष्णावरती हात उगारला. त्याच्यानंतर इकडे राघव म्हणत असतो की तू आधी मला माझ्या सिंधूपासून लांब केलं आणि आता मला माझ्या मधूपासून लांब करतेस, माझ्या मधूपासून लांब करते हे ऐकल्यानंतर इकडे मधू तर आता खूपच हसायला लागते. इकडे राघव आता सिंधूच्या जवळजवळ जात असतो आणि म्हणत असतो, ज्या दिवशी मला तुझ्या विरोधात पुरावा भेटेल ना त्या दिवशी बघ मी काय करतो. राजश्री आता राघवला शांत करत म्हणत असते, हे बघ राघव, आपण शांतपणे बसून बोलू, तू आधी बाहेर ये बरं, थांबव तू हे आत्ताच्या आत्ता सगळं. आणि राघव आता स्वतःच्या हाताची टाळी वाजवत असतो, जणू काय असं दाखवत असतो की तो कृष्णाला मारतोय. सिंधू सुद्धा आता रडण्याचं नाटक करत म्हणत असते की लंबू मारू नको, आपण तुझ्या घरच्यांना त्रास नाही दिलाय. राघव म्हणत असतो, तू माझ्या घरच्यांना त्रास दिलाय, आणि परत टाळी वाजवतो. ते असं दाखवत असतात की जेणेकरून तो कृष्णाला खूपच मारतोय. त्यानंतर बाहेर सगळे खूपच घाबरून गेलेले असतात. इकडे रूममध्ये राघव आणि सिंधू दोघेही प्रेमाने एकमेकांच्या जवळ येतात. इकडे काकू म्हणत असते, राघवने काहीही भलतं सलतं केलं तर एक करता दोन व्हायचं. काकू राजश्री आता राघवला दार उघडायला लावत असतात. राजश्री आता म्हणत असते, राघव जर तू थांबला नाही ना तर याचे परिणाम तुलाच भोगावे लागतील, एकदा ऐक ना आमचं. इकडे मधू आता दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते आणि इकडे राघव सिंधू दोघी बेडवरती पडलेले असतात आणि दोघी एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. ते दोघी आता शांत झालेले असतात, त्यांच्या दोघांचाही आतून आवाज येत नसतो. तर मग तेवढ्यातच लगेच आता मधू दार उघडते तर समोर पाहता सिंधू बेडवरती रडत बसलेली असते आणि राघव तिच्या बाजूला उभा असतो. त्याच्यानंतर सगळे आता आतमध्ये येतात आणि ते सुद्धा शांत राहतात. आता राघव आता मधूला म्हणतो की मधू, ती तुझ्याशी जे काही वागली ना त्याच्याबद्दल मी तुझी माफी मागतो, मी तुला सॉरी म्हणतो. आणि राघव मधूला नेमकं कुठे लागले ते पाहू लागतो. राघव म्हणत असतो, तू अजिबात काळजी करू नको, तिला तुझ्या आगाऊपणाची ना चांगली शिक्षा दिली मी. कृष्णा आता इथे रडण्याचं नाटक करत शांतपणे बसलेली असते. राघव आता म्हणू लागतो, मला माहिती आहे की या घरामध्ये आत्ता जे काही घडलंय ते आपल्या घरामध्ये आधी कोणीच केलं नव्हतं, पण मी काय करू, माझा स्वतःवरती कंट्रोलच नाही राहिला. हिच्याशी डील करता करता माझे पेशन्स संपले आणि मग मी उगारला तिच्यावरती हात.
कृष्णा आता तिला लागलंय, ती रडती असं नाटक करत असते. त्याच्यानंतर इकडे राजेशी म्हणत असते, हे बघ, जोपर्यंत ही मुलगी आपल्या घरामध्ये आहे ना तोपर्यंत या अशा घटना घरामध्ये वारंवार होतच राहतील. राघव म्हणत असतो, गाई बरोबर आहे तुझं, मी आता हिला लवकरात लवकर घराबाहेर कसं काढता येईल ना याचेच प्रयत्न करतोय. ज्या दिवशी हिच्या विरोधात मला पुरावा सापडेल ना त्या दिवशी हिचा या घरातला शेवटचा दिवस असेल. राघव घरच्यांना शांत करत म्हणत असतो, पण मात्र तुम्ही काळजी करू नका, ही सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, तुम्ही जाऊन प्लीज आराम करा. त्याच्यानंतर काकू, राजेश्री त्या चौघीही तिकडं निघून जातात. तिथे मधू राहते. तर राघव आता मधूला म्हणतो की मधू, मला एक गोष्ट कळली नाहीये, जेव्हा ही तुला वाटेल ते बोलत होती तेव्हा मला का त्रास होत होता? I mean जेव्हा कुणी ना सिंधूला असं बोलायचं ना तेव्हा मला असा त्रास व्हायचा, पण मग अगदी तसाच त्रास मला आत्ता का झाला? एनिवे ते काही असो, पण ज्याने माझ्या सिंधूला त्रास दिलाय ना त्याला मी सोडणार नाही. आता मी त्या व्यक्तीची काय अवस्था करतो ना तू सुद्धा बघच. आणि आता मधू तर या गोष्टीमुळे खूपच घाबरून जाते, कारण सिंधूला त्रास तर आता मधूनच दिलेला असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राघव आणि मधू दोघेही आता प्रेमाने एकमेकांशी बोलत असतात. राघव म्हणत असतो, इथनं पुढं मी तुला कधीही हर्ट करणार नाही आणि तुला कधीही त्रास देणार नाही. मधू मात्र म्हणते की राघव, मला भीती वाटते रे, तू पुन्हा आधीसारखा वागलास तर. मधू आता रागातच तिकडं निघून जाते. तर मग सिंधूला काही माहिती नसतं, ती विचारते, मला सांगा काय सुरू होतं तुमचं? याच्यावरती राघव आता सांगतो, ती इतक्या इझिली माझ्यावरती विश्वास नाही ठेवणार, पण या गोष्टीवरती नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. सिंधूसुद्धा म्हणत असते की काहीतरी मार्ग ना निघायलाच हवा. मधूचा आता इकडे प्लॅन होतो. मधू आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, सिंधू मी तुला ना कधी जिंकूच देणार नाही, बघतच राहा आता मी काय करते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.